नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी मित्रांनो, शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याचे पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर आजपासून पीक विमा जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर कोणते चार जिल्हे, त्यातील किती शेतकरी पात्र आहेत आणि किती रक्कम त्यांना मिळालेली आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुम्ही या जिल्ह्यातील असाल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुम्हाला पीक विमा मिळाला आहे किंवा नाही, किंवा दुसऱ्याही जिल्ह्यातील असेल तर आपल्या जिल्ह्याचं नाव आणि पीक विमा मिळाला की नाही हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, बघूयात कोणते चार जिल्हे आहेत आणि कोणत्या चार जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हा पीक विमा आजपासून त्यांच्या बँक खात्यावरती जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर चला मित्रांनो, बघूया. सर्वप्रथमचा जिल्हा आहे परभणी जिल्हा. रक्कम आहे दोनशे सहा कोटी अकरा लाख आणि एकूण पात्र शेतकरी आहेत मित्रांनो चार लाख एक्केचाळीस हजार नऊशे सत्तर. तर हे परभणी जिल्ह्यातील पात्र शेतकरी मित्रांनो. त्याच्यानंतर बघूया दुसरा जिल्हा कोणता आहे. तर दुसरा जिल्हा आहे मित्रांनो नागपूर आणि त्यांना रक्कम मिळाली बावन्न कोटी एकवीस लाख आणि एकूण पात्र शेतकरी आहेत मित्रांनो त्रेसष्ट हजार चारशे बावीस. नागपूर जिल्ह्यातील माहिती आहे. तर मित्रांनो बघूया आता समोरचा जिल्हा कोणता आहे. तीन नंबरचा जिल्हा आहे मित्रांनो लातूर जिल्हा आणि रक्कम बघू शकता दोनशे चौवेचाळीस कोटी सत्तावन्न लाख आणि एकूण पात्र शेतकरी मित्रांनो दोन लाख एकोणीस हजार पाचशे पाच शेतकरी लातूर जिल्ह्यातील पात्र झालेले आहेत आणि त्यांच्या खात्यावरती विमा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर चौथा जिल्हा बघू शकता मित्रांनो, चौथा जिल्हा आहे अमरावती जिल्हा आणि रक्कम आहे फक्त आठ लाख आणि एकूण पात्र शेतकरी आहेत मित्रांनो दहा हजार दोनशे पासष्ट शेतकरी. तर मित्रांनो, तुम्ही या चार जिल्ह्यातील असतील तर आजपासून तुमच्या खात्यावरती रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आणि मित्रांनो, तुम्ही या चार जिल्ह्यातील नसतील तर तुम्ही कोणत्या जिल्ह्यातील आहेत आणि तुम्हाला पीक विमा मिळाला की नाही हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तर मित्रांनो भेटूयात मित्रांनो पुढील अपडेट पुढील माहितीमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.